जत, विटा आणि खानापूर तालुक्यांमध्ये भाजपची ताकद अधिक वाढवण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर रणनीती आखताना दिसत आहेत आणि या रणनीतीचा एक भाग म्हणून त्यांच्या हाती एक भिडू लागलेला आहे आणि तो भिडू कोण आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सांगली जिल्ह्यात सध्या भाजप आपली ताकद वाढवताना दिसत असून नुकताच भाजपने जिल्हा ग्रामीणची जबाबदारी सम्राट महाडिक यांच्यावर दिली आहे. महाडिक यांनी देखील भाजप विरोधकांना इशारा देताना सर्व भाजप नेत्यांची मोट बांधण्याकडे पहिलं पाऊल टाकलं आहे. त्याचवेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी सर्वांनी मिळून फक्त भाजपच्या वाढीसाठी प्रयत्न करूया असं आवाहन केलं होतं. त्याप्रमाणे पडळकर यांनी पहिला डाव टाकला आहे. त्यांनी विटा खानापूर तालुक्यामध्ये भाजपची ताकद वाढ अधिक वाढवण्यावर भर देणारे पक्षप्रवेश घडवून आणला आहे. आगामी स्थानिकच्या तोंडावर भाजप आपली ताकद वाढवत असून जिल्ह्यात महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाईल असं आमदार सुरेश खाडे यांनी आधीच स्पष्ट केले. पण स्थानिकला युती न झाल्यास भाजपकडून स्वबळाची तयारीची रणनीती आखली जाते. अशा वेळी पक्षात नव्यानं पक्षप्रवेश होत आहेत. त्याला आता विटा आणि खानापूर तालुका अपवाद राहिलेला नाही. पडळकर यांनी येथे नुकताच पार पडलेल्या विधानसभेतील उमेदवार असलेले संग्राम नाना माने यांचा भाजप प्रवेश घडवून आणलाय. माने यांनी जिल्ह्यातील ओबीसी नेते, व्हीजेएनटी परिषदेचे अध्यक्ष म्हणून अशीही ओळख निर्माण केली आहे. माने यांनी पडळकर यांच्या उपस्थितीत विटा येथे प्र पक्षप्रवेश केला आहे. गेल्या काही दिवसापासून संग्राम माने यांना विविध पक्षांकडून पक्षप्रवेशाच्या ऑफर देण्यात येत होत्या. मात्र संग्राम माने यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ओबीसी समाजातील एक लढवय्या नेतृत्व म्हणून संग्राम माने यांची सांगलीत ओळख आहे. तर त्यांच्या भाजपच्या प्रवेशामुळे विशेषतः विटा खानापूर तालुक्यामध्ये भाजपची ताकद अधिक वाढण्यास मदत होणार आहे.